आई माऊली आणि माऊलीचा भक्त. प्रस्तावना. भक्ती म्हणजे केवळ देवाची पूजा नाही, ती मनाची शुद्धता, भावनेची प्रखरता आणि आत्म्याची आर्तता असते. अशीच एक कथा जी मनाला भिडते, डोळ्यात पाणी आणते आणि भक्ती काय असते याचा खरा अर्थ सांगते. कथा. एका छोट्याशा खेड्यात राघोबा नावाचा एक गरीब पण अत्यंत भक्तिमय तरुण राहत होता. त्याची आई माऊली त्याचं एकमेव विश्व होती. घरात काही नव्हतं, ना भरपूर अन्न, ना कपडे, ना पैसे, पण घरात होता तुकारामांचा अभंग, माऊलीचं प्रेम आणि विठोबावर असलेली अढळ श्रद्धा. राघोबा दररोज पहाटे उठून नदीवर जाऊन स्नान करत असे. अंगावर फाटकं धोतर, हातात टाळ आणि ओठांवर अभंग. पांडुरंग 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 पांडुरंग. गावातल्या लोकांना तो थोडा वेडा वाटायचा. हे बघा, उपाशी पोटी देवाच्या मागे लागलाय. पण राघोबाला त्याचं काहीच वाटत नव्हतं. त्याच्यासाठी विठोबा म्हणजे सगळं. एक दिवस त्याची आई खूप आजारी पडली. औषधांसाठी पैसे नव्हते. राघोबा गहिवरला, पण न रडता न खचता देवापाशी गेला. रात्रभर मंदिरात बसून त्याने एकच विनंती केली, माझ्या माऊलीला बरं कर, माझं आयुष्य घे, पण ती वाचू दे. तेव्हा अचानक मंदिरात जोरदार वारा सुटला. दीप विझले आणि एका क्षणात मंदिराचं तेजस्वी प्रकाश झाला. राघोबाच्या डोळ्यांपुढे पांडुरंग प्रकट झाले. ते म्हणाले, राघोबा, तुझ्या भक्तीने आम्ही थरकलो. आईसाठी स्वतःचं आयुष्य ठेवणारा तू मोठा भक्त आहेस. दुसऱ्या दिवशी सकाळी आई पूर्णपणे बरी झाली. राघोबा देवाच्या चरणी दीन होऊन रडत होता. शिकवण अशी आहे, आई म्हणजे देव आणि देव म्हणजे आई. भक्ती म्हणजे आत्मसमर्पण. राघोबाने आईच्या सेवेतूनच देवाला गाठलं आणि हीच खरी भक्तीची वाट आहे. धन्यवाद.